प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
एक महिना उलटूनही तिकिटाची वाटाघाटी होत नसेल आणि तिढा सुटत नसेल तर अशा ठिकाणी सन्मानाने माघार घेणे उचित आहे. मतदारसंघात इतर पक्षाच्या उमेदवारांनी अर्ध्यापेक्षा जास्त मतदारसंघ पिंजून काढला, मात्र अद्यापही उमेदवारी निश्चित न झाल्याने आपण निर्णय घेतला. आपण कुणालाही घाबरत नाही. मराठा समाजासह ओबीसी, मुस्लिम, दलित आणि उच्चभ्रू समाज आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे घाबरण्याचा प्रश्न प्रश्नच नाही. कोणी काही बोलले तर आपण त्याला महत्त्व देत नाही, अशी प्रतिक्रिया भुजबळांनी येवला मतदारसंघाच्या दौऱ्यादरम्यान पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना दिली. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शहा, येवला.
त्यांनी पुन्हा आरोप केला आहे तुमच्यावर आणि असंही आरोप केला आहे का अं, मराठा समाजाच्या नाराजीमुळे भुजबळ साहेबांनी अं, नाशिक लोकसभा लढवण्याचा माघार घेतला.
तो काय आता तो बोलेल त्याला काय अर्थ आहे का? हा? मी कोणालाच घाबरत नाही. हा? आणि मराठा समाजसुद्धा माझ्या बरोबर आहे. फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जे आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुऱ्हाळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं. मी काय घाबरून माघार घेतले, मी घाबरणारा तर अजिबातच नाही, समजलं ना? आणि माझ्या पाठीमागे जे आहेत साडेपाच सहा लाख मराठा, त्यातले अर्धे माझ्याकडे आहेत, परंतु ओबीसी आणखीन तेवढेच आहेत मराठा एवढेच, ते सगळे माझ्याबरोबर आहेत. आदिवासी तीन लाख बरोबर आहेत, आमचे दलित समाज दोन लाख आहे, मुस्लिम समाज दोन लाख आहे, परत उच्चभ्रू आणि इतर जे ज्यांना नाशिकचा विकास पाहिजे आहे ते माझ्याबरोबर. सहजच दोन लाखाने मी निवडून येत होतो आरामामध्ये. पण असं आहे ना की ते मान सन्मानाने होत नसेल आणि माझ्यामुळे जर वाटाघाटी अडत असतील तर मी म्हटलं बा मी बाजूला होतो, संपला विषय.
सर, शिखर बँकेत.
सर, पत्र.